या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
डोंबिवलीत खोणी पलावा या हाय प्रोफाईल परिसरात पिकअप टेम्पो गाडी क्लीनर चालवत होता. त्याला गाडी चालवता येत नव्हती. या भरधाव टेम्पोनं रस्त्यावर उभा असलेल्या झोमॅटो कर्मचारीला जोरदार धडक दिली आहे. अपघात इतका भीषण होता की या झोमॅटो कर्मचारी काही अंतरापर्यंत फरफडत गेला. या अपघातात या झोमॅटो बॉयचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणात मानपाडा पोलिसांनी निष्काळजीपणा करणाऱ्या क्लीनरला अटक केली आहे. गाडीचा मालक कोण आहे, गाडी का क्लीनरला चालवायला दिली, या प्रकरणी पोलीस तपास करतायत. मात्र हलगर्जीपणामुळे एका निष्पाप तरुणाचा जीव गेल्यानं हळहळ व्यक्त होतीये. डोंबिवलीतील खोणी पलावा परिसरात शनिवारी रात्रीच्या सुमारास धक्कादायक प्रकार घडला. गाड्या धुण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्याची वाहतूक करणारा पिकअप टेम्पो चालकानं टेम्पो आपल्या किन्नरला चालवायला दिली. किन्नरला लायसन्स नव्हते, त्यानंतरही त्याला गाडी चालवण्याची परवानगी त्याने दिली. किन्नर टेम्पो भरधाव वेगानं चालवत असताना त्याचा गाडीवरील ताबा सुटला आणि त्याने रस्त्यावर उभा असलेल्या एका झोमॅटो कर्मचाऱ्याला जोरदार अशी धडक दिली. दरम्यान हा झोमॅटो बॉय रस्त्याच्या कडेला गाडी उभी करून पार्सल गाडीला बांधत होता. याच दरम्यान मागून येणाऱ्या भरधाव पिकअप टेम्पोनं त्याला धडक दिली. या धडकेत या झोमॅटो डिलिव्हरी बॉय काही अंतरापर्यंत फरफडत गेला. या अपघातात त्याचा मृत्यू झालाय. सौरभ यादव असं या मयत तरुणाचं नाव असून टेम्पोवरील नियंत्रण सुटल्यानं रस्त्यालगत असलेल्या आठ दुचाक्यांना टेम्पोनं धडक दिली. या अपघातानंतर परिसरात मोठ्या प्रमाणात जमाव जमा झाला. घटनेची माहिती मिळताच मानपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. टेम्पोचा किन्नर अतिश जाधव याला ताब्यात घेतलंय. जमावाची समजूत काढण्यात आली. पिकअप टेम्पो चालकानं या किन्नरला चालवायला दिल्यानं हा अपघात घडला. मात्र या अपघातात एका निष्पाप तरुणाचा बळी गेलाय, तर आठ गाड्यांचं नुकसान झालं असून किन्नरसह टेम्पो मालकाविरोधात गुन्हा दाखल करणार व तसेच कठोर कारवाई करणार अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी टेम्पोचा किन्नर अतिश जाधव याला अटक केली. मानपाडा पोलिसांनी या प्रकरणी या टेम्पो कोणाचा होता, टेम्पो चालकानं किन्नरला गाडी चालवायला का दिली याचा तपास सुरू केला. लायसन्स नसताना देखील किन्नरला गाडी चालवायला दिल्यानं टेम्पो मालक व टेम्पो चालक यांच्यावर देखील अटकेची कारवाई होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
काल रात्री साधारणतः साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान फेज टू पलावा या भागामध्ये एक पिकअप टेम्पोने अपघात केलेला आहे. सदर टेम्पो हा त्या भागातील गाड्या धुण्याचा तो जो ड्रायव्हर आहे तो काम करत असतो. त्या टेम्पोमध्ये त्यांनी एक पाण्याची टाकी बसवलेल्या गाड्या धुत होता तो. गाड्या धुवून त्या वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना अचानक पिकअपने स्पीड घेतला आणि एका चौदा वर्षीय मुलाला अगोदर त्यांनी धडक दिली, किरकोळ जखमी झाला. परंतु पुढे एक झोमॅटो डिलिव्हरी बॉय होता, त्याला मात्र जोरात धडक बसली आणि तो गंभीर जखमी झाला. हॉस्पिटलला घेऊन जाताना तो मयत झालेला आहे. तसेच इतर ज्या पार्किंग सारतात गाड्या, मोटरसायकली, स्कूटीज वगैरे होत्या त्यांना पण धडक लागल्याने त्यांचेही नुकसान झालेलं आहे. सदर टेम्पो कोणाचा होता, चालकाला आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याने अशा पद्धतीने का ड्रायव्हिंग केलं किंवा त्याच्या हातून असं का झालं त्याबद्दल पोलीस तपास करीत आहेत.
सोलापुरात व्हेज नॉन व्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पता हॉटेल रोहित, सात रस्ता, अपोजिट कारीगर petrol pump, Solapur.
आमचा पत्ता हॉटेल रोहित, सात रस्ता, ऑपोजिट टायगर petrol pump, Solapur.